काजवे लुकलुकतात पण तारे होत नाही. सूर्य एकच असतो, सारेच होत नाहीत. सूर्य एकच असतो, सारेच होत नाहीत.
जायचं नाही.
अशा या महान सूर्याला वंदन करून, अशा या महान सूर्याला म्हणजेच स्वर्गीय रामगोंडा मोरडी यांना वंदन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते.
2 मिनिटं बसा.
नमस्कार, मी कुमारी उर्मिला गोदे. इथे संस्थापक दिनानिमित्त म्हणजेच रामगोंडा मोरडी यांच्या 46व्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या आठवणीतील त्यांच्या महत्त्वपूर्ण कार्याची माहिती ते सादर करीत आहे. महाराष्ट्र संतभूमीतील सांगली जिल्ह्यातील दुष्काळग्रस्त जत तालुक्यातील मौजे दरीबडची येथे स्वर्गीय रामगोंडा मोरडी यांचे निधन दिनांक 31 जुलै 1979 रोजी झाले. इवलेसे रोप लाविले दारी, इवलेसे रोप लाविले दारी, त्याची वेल गेली गगनावरी. या संस्थापक दिनाच्या निमित्ताने सांगावेसे वाटते की दरीबडची विद्यावर्धक मंडळ दरीबडची शिक्षण संस्थेचे स्वर्गीय रामगोंडा मोरडी यांनी स्थापन केले. दरीबडची गावातील लोकांच्या, विद्यार्थ्यांच्या तसेच शिक्षकांच्या नसानसात नवचैतन्य निर्माण करून त्यांना स्वसामर्थ्याची जाणीव करून दिली. तसेच अज्ञानाच्या निद्रेतून बहुजन समाजास जागे केले. मानवातील सद्गुण संस्काराचे प्रमाण वाढवून त्या संस्काराचे परिणाम आपल्या मनावर दिसले तरच त्याला शिक्षण म्हणता येईल असा ध्यास घेतलेले स्वर्गीय रामगोंडा मोरडी हे खरोखरच महान होते. त्यांचे सारे जीवन या विभागातील थोर गरीब होतकरू विद्यार्थ्यांसाठी, विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी झिजले. जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते की गुरुजी, तुम्ही घडवलेल्या या शाळेत नव्या युगाचा विद्यार्थी घडतो आहे. गुरुजी, तुम्ही घडवलेल्या या शाळेत नव्या युगाचा विद्यार्थी घडतो आहे. तुमच्या विचारांचा पगडा त्यांच्या मनावरती पडतो आहे. तुमच्या विचारांचा पगडा. गुरुजी, तुम्ही घडवलेल्या या शाळेत नव्या युगाचा विद्यार्थी घडतो आहे. तुमच्या विचारांचा पगडा त्यांच्या मनावरती पडतो आहे. एवढे सांगावेसे वाटते की तो कठीण संघर्षाला सुद्धा आत्मविश्वासाने लढतो आहे. तो कठीण संघर्षाला सुद्धा आत्मविश्वासाने लढतो आहे. एवढे बोलून मी माझ्या भाषणाचा शेवट करते. जय हिंद.